हातकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती जाऊन एक कहाणी. आणि ती कहाणी पूर्ण करण्यासाठी तुम्ही माजी विद्यार्थी मंडळांनी हा स्नेहबंधातून स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला. फार तुमचं अभिनंदन जेवढं करावं तेवढं कमीच. तुम्ही एवढे कौतुकास पात्र झाले की आमचं मन सुद्धा या ठिकाणी भारावलं.
मित्रांनो, हे आहेत मोप येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक पुरुषोत्तम साखरकर गुरुजी, ज्यांनी सातव्या वर्गामध्ये काव्य वाचनाचे धडे दिले, कविता शिकवल्या, ते आज उन्मत्तपणे व्यक्त झाले पुन्हा एकदा आपल्या एकोणीसशे नव्वदच्या आपल्या विद्यार्थ्यांच्या बॅचसोबत. निमित्त होतं शिवाजी शाळेच्या स्नेहमिलनाचा कार्यक्रमाचं. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही खास क्षण असतात, जसं की आपण वर्तमानात जगत नियोजन करत असतो, मात्र भविष्यकाळ कितीही अनुकूल, भूतकाळ हा आपला कितीही अनुकूल प्रतिकूल असला, संघर्षाचा असला, तर भूतकाळाच्या आठवणी नेहमीच माणसाला सुखद अनुभव देऊन जातात. आणि असंच एकोणीसशे नव्वदच्या बॅचनं आज स्थानिक श्री शिवाजी शाळेच्या प्रांगणात माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्वांनी ज्या शाळेच्या आवारामध्ये आपलं बालपण घालवलं, शैशवानंतर सुरू होणाऱ्या तारुण्याचे काही दिवस त्या ठिकाणी घातले, तर त्या ठिकाणी माणूस शिकतच नाही तर जगण्याचे खरे अर्थ जे काही असतात ते अर्थ त्या शाळेच्या प्रांगणात माणूस जाणून घेत असतो, शिकत असतो. या विद्यार्थ्यांनी कधी काळी एकाच बाकावर बसून स्वप्न रंगवली, आज ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमावून आहेत. मग याच्यामध्ये औरंगाबाद इथून आलेले विधी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक श्रीकिसन मोरे हे होते, तर अचलपूर येथे कार्यरत असलेले तहसीलदार संजय गरकळ यांच्यासह अनेक माजी विद्यार्थ्यांसह सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांचा
तर काही जणांची.
अशी.
उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी होता. ओळख सांगत असताना शब्दामागे कितीतरी जण आपल्या भावनेच्या ओघात बोलत होते, जुन्या आठवणींना उजाळा देत होते आणि हसण्याच्या आणि डोळ्यात पाणी आणणाऱ्या क्षणांनी हा कार्यक्रम अगदीच गजबजून आला. आपले शिक्षक ज्यांनी आयुष्याला आकार दिला ते पुन्हा आपल्या सोबत आपल्या पुढे उभे राहिले. हे दृश्य खऱ्या अर्थानं एक भावनिक दृश्य होतं. त्यांच्या शिकवणीने आणि आशीर्वादानेच आपण आज जे काही आहोत तर ते घडू शकलं. या स्नेहमिलनाने केवळ जुन्या नात्यालाच पुनर्जीवन मिळालं नाही, तर न जगण्याची एक नवी उमेद, नवी उर्मी आणि नवं बळ, नवं ध्येय एक समोर मांडलं. असं हे स्नेहमिलनाचे कार्यक्रम प्रत्येक शाळेतून पुन्हा पुन्हा झाले पाहिजेत हीच अपेक्षा माजी विद्यार्थ्यासह शाळेचे अनेक शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येकाची नावं या ठिकाणी सांगणं शक्य नाही. तुर्तास धन्यवाद.